नागपुरातील बोगस शिक्षक घोटाळ्यामध्ये निलेश मेश्राम मुख्य सूत्रधार असल्याची माहिती समजते आणि निलेश मेश्राम माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षक आहे. मेश्राम 3 शाळांचा मालक असून कोट्यवधींची संपत्ती त्यानं जमवली आहे अशी माहिती आहे. बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी 10 लाख रुपये त्यानं घेतले असं सुद्धा समोर आलंय. निलेश मेश्राम याच्या संपत्तीची आता चौकशी होणार आहे. निलेश मेश्रामच्या शाळा आणि संपत्ती पोलिसांच्या रडारवर आहेत. निलेश मेश्राम याच्या नातेवाईकांच्या नावावर शिक्षण संस्था असल्याची माहिती सुद्धा उघड झाली आहे. मेश्रामला रविवारी nagpur पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपुरातील बोगस शिक्षक घोटाळ्यामध्ये निलेश मेश्राम मुख्य सूत्रधार असल्याची माहिती आहे. त्याला आता पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे नागपूरमधून सध्या आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. जितेंद्र, काय नेमकं या सगळ्या संदर्भात आता घडू शकतं? मेश्रामला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय, पुढची कारवाई नेमकी काय असेल?
नक्कीच गेल्या आठवड्यापासून आपण हा शिक्षक भरती घोटाळा आहे हा संपूर्ण nagpur जिल्हा नाही तर nagpur विभागातील आहे. nagpur शिक्षण विभागातील जवळपास 5 जिल्हे या विभागात येतात आणि त्या अंतर्गत हा संपूर्ण घोटाळा झाल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत आहे.
जी
2019 ते 24 अशा या 5 वर्षामध्ये जवळपास 580 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस शालार्थ ID तयार करून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती.
हम्म
याचा पाठपुरावा सतत pudhari news करत आहे आणि त्या अंतर्गत आता पर्यंत 5 जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे, एका जणाला निलंबितही करण्यात आलेला आहे.
जी
आणि या संपूर्ण प्रकरणातील जे अनेक लोक आहेत त्यापैकी एक सूत्रधार असल्याची निलेश मेश्राम हे माहिती आहे की ते या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असू शकतात, कारण जे मध्यस्थांचं जे काम होतं ते संपूर्णपणे हा निलेश मेश्राम करायचा आणि यामध्ये जे काही पूर्ण एक साखळी तयार झालेली होती त्यामध्ये संस्था चालक, शिक्षण विभाग, शिक्षण उपसंचालक कार्यालय, शिक्षक अशा प्रकारची ही पूर्ण साखळी तयार झालेली आहे आणि करोडोचा व्यवहार या माध्यमातून झालेला आहे.
हम्म हम्म
तो किती झालेला आहे ते अजूनपर्यंत स्पष्ट नाही. मात्र एका एका नियुक्तीसाठी 30 ते 40 लाख रुपये घेतले जायचे आणि ते संपूर्ण आपसात वाटून दिले जाण्यात असल्याची देखील माहिती आहे.
हम्म
आता या प्रकरणात 5 जणांना वर कारवाई झालेली आहे, 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे.
जी
त्यानंतर आता या प्रकरणात शासन कोणते निर्णय घेतं, कुठल्या प्रकारची चौकशी करते आणि कशी चौकशी करते, कारण यापूर्वी अनेकदा चौकशी करण्यात आलेली होती, मात्र ती एका टप्प्यावर येऊन ती थंड बस्त्यात जायची आणि त्यानंतर कोणीही त्याबद्दल विचारायचं नाही.
हम्म हम्म
मात्र आता या चौकशीला वेग आलेला आहे. मुख्यमंत्री आता याबद्दल काय निर्णय घेतात, शिक्षण विभाग याबद्दल काय निर्देश देतो आणि ज्या प्रकारे शिक्षण विभागाची किंवा संस्था चालकांची किंवा ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांची मागणी होत आहे की संघटनांची की SIT मार्फत चौकशी करण्यात यावी.
जी
ती SIT ची चौकशी आता करण्यात येते का ते देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
जी जितेंद्र, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाची बातमी याबाबतची आपण बघतोय. nagpur शिक्षक भरती घोटाळा प्रकरणातील ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मुख्य आरोपी असणाऱ्या निलेश मेश्राम याची ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे असं म्हटलं गेलंय. Pudhari News या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र ही ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. बोगस शिक्षक भरती प्रकरणातील कागदपत्र तयार करण्याशी संबंधित व्यक्तीची ऑडिओ क्लिप ही आहे असं समजतंय.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा. हो. नाही म्हटलं बा फोन केला.
केव्हा येणार आहे nagpurला?
हा,
nagpurला केव्हा येणार आहे?
nagpurला मला वेळ आहे यायला 8 तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा nagpurला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो मी हो ठीक आहे ना.
हा,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो. अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना nagpurला आता, 2 दिवसचीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हां मी हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो.
हा हा,
मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड
मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आहे नाही ना सध्या बजेट म्हणून तर.
हा
मग आल्यावर तो त्याला कसं मिळवतो पैशाबद्दल.
तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हां
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरातून.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचा आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
तर nagpuraतील हा बोगस शिक्षक घोटाळा नेमका काय आहे, हे प्रकरण नेमकं काय आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून आता समजून घेऊया. nagpur जिल्ह्यामध्ये खासगी प्राथमिक शाळांमध्ये 580 बोगस शिक्षक कर्मचारी असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. शालेय संस्था, संस्था चालक, शिक्षणाधिकारी या सगळ्यांचा घोटाळ्यात समावेश आहे. जुन्या तारखा दाखवून शिक्षकांच्या नियुक्तींना शिक्षण अधिकाऱ्यांकडून मान्यता दिली गेली. वेतन पथकाकडून मान्यता घेऊन शिक्षकांच्या नावावर वेतन उचलण्याचा प्रकार घडलाय. बनावट शालार्थ आयडीवर शिक्षकांची नोंदणी केली जात होती.
असं सुद्धा या सगळ्या प्रकरणात समोर आलंय. नियुक्ती केलेल्या शिक्षकांची फाईल कधीही कार्यालयात जमा व्हायची नाही असं सुद्धा उघड झालंय. शिक्षकांची देयकं सादर करून पैसा लुटण्याचा धंदा सुरू होता. हा सगळा बोगस शिक्षक घोटाळा प्रकरण आता समोर आलेला आहे. बोगस नियुक्तांसाठी शिक्षकांकडूनच प्रत्येकी 30 ते 40 लाख घेतले गेले. शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग आणि वेतन पथक कार्यालयाची ही एकंदरीत साखळी होती ज्याच्या माध्यमातून घोटाळा होत होता. बोगस शिक्षक घोटाळा प्रकरणात आतापर्यंत 5 अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आहे. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याशी या सगळ्या संदर्भात बोलणार आहोत. जितेंद्र, आता आपण बघितलं की 5 अधिकाऱ्यांवर आतापर्यंत कारवाई झालेली असं समजतंय. ऑडिओ क्लिपची आपण पुष्टी करत नसलो Pudhari News कडून तरी सुद्धा ही व्हायरल मात्र होतीये. या संदर्भात आता नेमकं पुढे काय घडू शकतं ऑडिओ क्लिपच्या अनुषंगानं?
रिद्धी, ही जी ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे ती या प्रकरणातील जे आरोपी आहेत निलेश मेश्राम यांची असल्याचे बोलल्या जात आहे. कारण हा जो व्यक्ती आहे हा उपअधीक्षक आहे आणि हा जो आहे तो संपूर्ण म्हणजे शिक्षकांपासून संस्था चालक, त्याचबरोबर शिक्षण विभाग यामध्ये एका महत्वपूर्ण साखळीचं काम करायचा आणि मध्यस्थी म्हणून हा काम करायचा.
जी
आणि त्यामुळे जे ही ऑडिओ क्लिप आहे या ऑडिओ क्लिपमध्ये 10,000 रुपयांची मागणी करण्यात येत आहे एका फायलीसाठी. आता ही केवळ 10,000 रुपयाची मागणी आहे. ऑडिओ क्लिपची पुष्टी Pudhari News भलेही करत नसले तरीही ही ऑडिओ क्लिप निलेश मेश्राम याची असल्याचं सांगण्यात येते आणि त्या अनुषंगाने आता तपास देखील होणे आवश्यक आहे की अशा प्रकारचे जे काही आणखी लोक आहेत ते जेव्हापर्यंत समोर येत नाही, कारण हे प्रकरण गेल्या 5 ते 6 वर्षापासून सुरू असूनही याकडे पूर्णपणे दुर्लक्ष, जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, डोळेझाकपणा करण्यात आलेला आहे.
जी
मात्र आता हे प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे आणि त्यामुळे यावर कारवाई होणे आवश्यक आहे. यामध्ये अनेक जण गुंतले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये संस्था चालक असतील, शिक्षण विभाग असेल किंवा अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांचाही समावेश असू शकतो आणि कोट्यवधीचा गैरव्यवहार जो आहे तो या माध्यमातून झालेला आहे. शासनाचे कोट्यवधीचे रुपयाचा चुना लावण्यात आलेला आहे शासनाला आणि आता या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत ज्यामध्ये चक्क पैशाची मागणी करण्यात येत आहे आणि जर रोख देत नसाल तर कमीत कमी फोनवरून युपीआयच्या माध्यमातून, स्कॅनरच्या माध्यमातून पैसे पाठवण्याची देखील मागणी करण्यात येत आहे.
जी अगदी
त्यामुळे अशा प्रकारे जी पैशाची मागणी होत आहे, गैरव्यवहार होत आहे, याची सखोल चौकशी होणे देखील गरजेचं आहे.
जी अगदी आणि त्याच्यामुळे हे सगळे घोटाळा प्रकरण एकंदरीत थांबण्यासाठी आता काय ठोस कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
पोलिसांकडे.
जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. nagpur शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये आता नवीन तक्रार दाखल झाली आहे. तत्कालीन विभागीय शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार यांच्या विरोधात ही तक्रार दाखल झाली आहे. एका कर्मचाऱ्याच्या संगनमतानं मोठा भ्रष्टाचार करून नियुक्त्या देण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. नवप्रभात शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष कल्याण डोंगरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका कमल कटारे यांच्या विरोधात सुद्धा तक्रार आहे. नवप्रभात शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांनी ही तक्रार केलेली आहे असं समजतंय.